Sar kahi tichyasathi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की निकी घरात येऊन नाश्ता बनवत असते. तिने नाश्त्याला पास्ता बनवलेला असतो. निशी तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण निकी काहीही न ऐकता तिला कुठेसुद्धा जाऊ देत नाही आणि तिथेच उभी करते. ती म्हणते की आता पास्ता पूर्ण रेडी आहे, मला माझ्या कुकिंग स्किलवर पूर्ण विश्वास आहे, हा पास्ता सगळ्यांना नक्की आवडेल. आता रिझल्टची टाईम आहे, जज बाहेर बसलेत. त्यानंतर निशी बोलते की ऐक ना निकी, मी आईला फोन करून येऊ का लगेच? त्यावर निकी म्हणते अगं नाही नाही, झालंय सगळं, तू कुठे जातेस, हे पकड. ती पास्ता प्रत्येक डिशी तोडते आणि निशीच्या हातात एक प्लेट देते आणि स्वतःच्या हातात एक प्लेट घेऊन बाहेर जाते. मागे पुनीत ओरडत असतो की अगं खूप भूक लागली आहे, कधी येणार आहे नाश्ता? तर ती बोलते की झालं झालं, सगळं रेडी आहे, थोडा वाट बघा आलं, असं म्हणून ती बाहेर जाते आणि सगळ्यांना पास्ता सर्व करते. पास्ता बघितल्यानंतर पुनीत म्हणतो की मला खूप भूक लागली आहे, लवकर दे. तो टेस्ट करतो आणि म्हणतो की ऐक ना निकी, आपण तू बिझनेस राहू दे, आपण एक हॉटेल खोलूया, पास्ता खूप भारी झाला आहे. सगळेजण तिच्या पास्त्याचं खूप कौतुक करतात, तिला खूप आनंद होतो. पण नीरज तिचा पास्ता खात नाही म्हणून ती डिश घेऊन नीरजकडे जाते आणि म्हणते की नीरज हा घे पास्ता. नीरज म्हणतो की नाही, मला या सगळ्याची सवय नाही आहे. त्यावर निकी म्हणते की अरे तुला तर घरचं जेवण खूप आवडतं ना, म्हणून मी हा पास्ता घरी केला आहे आणि तुला तुझी चव चांगलीच माहिती आहे ना की तुला नक्की काय आवडतं. ती निशीला खालीपणा दाखवत नीरज पुढे मोठेपणा आणण्याचा प्रयत्न करत असते, तिला सगळं क्रेडिट हवं असतं. नीरज म्हणतो की हे बघ निकी, मी बाहेरचं काही खात नाही आणि राहिला गोष्ट दुसरा, मला घरचं साधं जेवण खायला आवडतं, त्यामुळे मला तुझा हा पास्ता नको आहे आणि मला तो आवडतही नाही आणि मी निशीने बनवलेलं जेवण खाईन. निशी तू माझ्यासाठी जेवण घेऊन ये. निकी म्हणते की हा काय उद्धटपणा आहे नीरज, तुला कळतं का मी एवढ्या मेहनतीनं बनवलं आहे, तू साधं मला अप्रिशिएटसुद्धा करत नाहीस. नीरज म्हणतो की अप्रिशिएट करण्यासारखं काय आहे, मला कळत नाही आहे का तू हे सगळं कशासाठी करतीयस? निशी घरचं काम करते आणि तुला तू कळतंय का तू एक बिझनेस वुमन आहेस आणि तुझ्यात खूप ॲबिलिटीज आहेत आणि तू त्यावर वर्क कर, तू खूप चांगली बिझनेस वुमन होशील. तुला हाऊसमेट बनायची काय गरज आहे? तुला काय वाटतं हाऊसवाईफ काही काम करत नाहीत? अगं निशी खूप काम करते, ती ना तिला प्रमोशन भेटतं ना पेमेंट भेटतं ना काहीही भेटतं, तरीसुद्धा ती किती खुश असते. आणि तुझा पास्ता मी फक्त टेस्ट केला नाही तर तुझा इतका पारा चढला. तू विचार केलायस का त्या दिवशी निशी डब्बा घेऊन आली, इतका वेळ उन्हात उभी होती तरीसुद्धा तिच्या तोंडावरची रेषसुद्धा हलली नाही. ती किती खुशीने आणि कौतुकाने आणला होता डब्बा, तरीसुद्धा तुला तिचं काही वाटलं, ती मंद आहे तुला असं वाटलं ना. पण ऐक निकी, निशी खूप छान एक हाऊसमेट आहे. हे ऐकून निकी चिडते आणि म्हणते की ठीक आहे, तुला खायचं नसेल खाऊ नको. ती प्लेट ठेवते आणि बाहेर यायला निघते.
बाहेर यायला निघते तेव्हा निशी तिथेच असते. तेव्हा ती म्हणते की निशी, नीरजने तुझं कौतुक केलं हे मान्य आहे, पण त्याला बोलता बोलता तुला एक हाऊसवर्करच बनवून टाकलं की एक मेडच झालीस तू. निशी म्हणते की ठीक आहे, मेड तर मेड, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आपल्या माणसांसाठी काम करण्यात मला काहीच वाटत नाही. निकीला निशीनं सुद्धा चोख उत्तर दिल्यामुळे निकीचा राग अनावर होतो आणि ती बाहेर यायला निघते. तिच्या मागे मागे मेघनासुद्धा जाते आणि म्हणते की बघितलंस, हे सगळं आहे म्हणून मला नीरजला या सगळ्यातून बाहेर काढायचं आहे. तो पूर्ण बदलला आहे, त्याला कळतच नाही की आपण कोणासोबत राहतोय. ती अडाणी पोरगी घरचं काम करत बसते आणि नीरजला निशी आवडतीये, मला हे अजिबातसुद्धा नको आहे. निकी म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी याला कसं सरळ करायचं मला चांगलंच माहिती आहे. इकडे ओवी श्रीनूच्या बाजूला बसलेली असते. श्रीनूला ताप आलेला असतो, ती तापाच्या पट्ट्या करत असते आणि विचार करत असते की काय करायचं. तेवढ्यात उमा मंदिरातून येऊन निशीजवळ जाते, सॉरी ओवीजवळ जाते आणि म्हणते की ओवी, हा घे प्रसाद, मी आता व्रत करायचं ठरवलं आहे, महिनाभर मी जाऊन पाठ वाचणार आहे. ओवीला आठवतं की तिची आईसुद्धा अशीच करायची. तेव्हा ती म्हणले की उमाई, माझी पण मम्मा अशीच करायची, मला ती सांगायची पण तेव्हा मी लक्ष दिलेलं नाही, पण मी सुद्धा यावेळेस सोमवार करणार आहे, मी सुद्धा श्रीनूसाठी उपवास पकडणार आहे. उमा म्हणते की अगं पण तुला जमणार आहे का? ओवी म्हणते की हो, मला जमेल, तुम्ही काळजी करू नका. आणि राहिला प्रश्न श्रीनूचा, तर मला असं वाटतंय की नक्कीच त्याच्या मागे काहीतरी कारण आहे, त्याशिवाय तो चारूशी लग्न करणं शक्यच नाही. उमा म्हणते की ठीक आहे, आपल्या प्रार्थना जर कामी आल्या तर ठीकच आहे, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि ओवी त्याला तापाच्या पट्ट्या करत राहते. थोड्या वेळाने श्रीनूला जाग येते, तेव्हा ओवी तिथेच असते. हे बघून श्रीनू जरा अवघडतो आणि म्हणतो की अगं ओवी, तू इथे काय करतेस? ओवी म्हणते की तू आजारी असताना मी कुठे जाणं शक्य आहे का? श्रीनू म्हणते की एवढं सगळं झाल्यावर सुद्धा तू माझ्यापाशी आलीस, तुला काही वाटत नाही का? ओवी म्हणते की माझा श्रीनू असा नाहीयेच, तुला नक्की काय प्रॉब्लेम आहे मला माहीत आहे, तुला मला काहीतरी सांगायचं आहे पण तू सांगत नाहीयेस, तू मला सांगू शकतो. श्रीनू म्हणतो की अगं ओवी, मी तुला कुठल्या तोंडाने सांगू? ओवी म्हणते की तू मला सांगितलंस तरच मी तुला या सगळ्यातून बाहेर काढू शकेन. श्रीनू थोडा वेळ विचार करतो आणि त्यांना हॉटेलमधले घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो की ओवी, हेच सत्य आहे की माझ्या हातून चूक झाली आहे. ओवी म्हणते की श्रीनू, तू अजूनसुद्धा विचार कर, तू अजून ओवी तुला चारूसोबत काय काय घडलं ते आठवतंय ते मला सांग. तेव्हा श्रीनू म्हणतो की अगं ओवी, खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आणि त्याला पर्याय काहीच नाही आहे. ओवी म्हणते की श्रीनू, तू काळजी करू नको, तुला यातून बाहेर कसं काढायचं मला चांगलंच माहिती आहे, असं म्हणून ती तिथेच बसलेली असते आणि चारूबद्दल विचार करते की तर हे सगळं झालं आहे त्यामुळे चारूची हिंमत वाढली आहे, पण मला माझ्या श्रीनूवर पूर्ण विश्वास आहे, तो असा करूच शकत नाही.
असं म्हणून ती बाहेर येते. अनुला खूप रडायला येतं. वी आता पुरावा शोधण्याचा प्रयत्न करते आणि इथेच सारं काही तिच्यासाठी मालिकेचा शेवट होतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.